सोलापूर शहराजवळ असलेल्या कुंभारी गावात भर दिवसा एका अज्ञात चोरट्यानं दुचाकी चोरी केल्याची घटना समोर आली आहे. कुंभारी येथील गेनसिद्ध कृषी केंद्रासमोर ही घटना घडली आहे. चोरी गेलेली गाडी ही MH 13 BE 0443 क्रमांकाची हिरो होंडा स्प्लेंडर असून गाडीचे मालक तुकाराम बाराचारे आहेत. गाडी हँडल लॉक अवस्थेत असताना चोरट्याने हँडल लॉक तोडून गाडी पळवली. संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तुकाराम बाराचारे यांनी आपली दुचाकी गेनसिद्ध कृषी केंद्रासमोर लावली होती. तिथे एक तरुण टेहाळणी करत आल्याचं CCTVमध्ये दिसून येत आहे. तो पहिल्यांदा येतो आणि दुकानासमोर ठेवलेल्या पाण्याच्या जारमधून पाणी पितो. त्यानंतर तो सगळीकडे जाऊन कोण पाहत आहे का याची चाचपणी करतो. थोड्या वेळानं येऊन तो गाडीच्या समोर बसतो आणि गाडीच्या वायरिंगमध्ये छेडछाड करतो. थोड्या वेळानं तो गाडीला किक मारून ती गाडी पळवतो. हा संपूर्ण प्रकार त्या भागात लावलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. पोलिसांनी CCTVच्या आधारे चोराला पकडण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत. दरम्यान या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे.